नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवेगाव येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. आज दिनांक 26 जानेवारी रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवेगाव येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेचा परिसर तिरंग्याच्या थाटात सजवण्यात आला होता. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्रीमती अनिता उद्धवराव गलबे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. त्यानंतर संविधानाचे वाचन घेण्यात आले व त्यानंतर शाळेतील बालचिमुकल्याने विविध देशभक्ती व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. शाळेतील मुलींनी छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गीतावर उत्कृष्ट लेझिम नृत्य सादर केले. या कार्यक्रमात सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य व गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक तसेच महिला, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांनी मेहनत घेतली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.